उद्यापासून शेतकऱ्यांना थेट लाभ, प्रत्येकी 4000 रुपये, वेळ सकाळी 10 वाजल्यापासून. होय, पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती 4000 रुपयाची रक्कम जमा करणार आहेत. चला पाहूया पहिली अपडेट. पूरग्रस्त राज्याच्या मदतीसाठी गृह मंत्रालयाने जारी केलेल्या निधीतून महाराष्ट्राला 1492 कोटी रुपये मिळाले. राज्यामध्ये महाराष्ट्राला सर्वाधिक सहाय्य मिळाल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे आभार व्यक्त केले आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंबिया बहार सन 2024 आणि 25 डाळिंब, संत्रा, मोसंबी, काजू, केळी, द्राक्ष, आंबा, पपई व स्ट्रॉबेरी या 9 पिकांसाठी 30 जिल्ह्यात राबवण्यात येत असून योजनेचे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलेले आहे. आता 3 नंबरची अपडेट शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. PM किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर 2024 या कालावधीत अनुक्रमे 18वा व 5वा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 5 ऑक्टोबर सकाळी 10 वाजता पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथील निधी वितरण समारंभ करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरीचा 5वा हप्ता असे मिळून 4000 रुपये सकाळी 10 वाजल्यापासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आत्ता चॅनेलला शेअर व सबस्क्राईब करा.